महावित्री पौर्णिमेच्या दिवसाची निवे येथील मधमाशांचा हल्ला घटना ताजी असताना सोमवार रोजी वडघर येथे अंत्ययात्रेसाठी गेलेल्या ग्रामस्थांवर मधमाशांनी हल्ला केल्याची घटना घडली ही घटना सायंकाळी साडेचार ते पाच वाजेच्या सुमारास घडली याबाबत सविस्तर उत्तर असं की वडघर येथील अनुबाई कोंडिराम मामले या वयोवृद्ध महिला मयत झाल्यानं स्मशानात त्यांचा अंत्यविधी सुरू असतानाच अग्निडाग दिल्यानंतर स्मशाना शेजारीच असणाऱ्या आईन आईनाच्या झाडावरील मधमाशांनी ग्रामस्थांवर अचानक हल्ला चढविला आणि ग्रामस्थांना मारले डंक हल्ला इतका भयानक होता की मधमाशा ग्रामस्थांच्या पाठीमागे लागल्यानं घरापर्यंत पळून जावे लागले तरी मधमाशांचा पाठलाग सुरू होता त्यामुळे ग्रामस्थ रस्ता त्या मार्गाला धावत होते या हल्ल्यात सुमारे पंधरा ते वीस ग्रामस्थांना माध्यम मधमाशांनी डंक मारल्याचं ग्रामस्थांनी सांगितलंय या हल्ल्यातील सात जखमींवर पोलादपूर ग्रामीण रुग्णालयात उपचार करण्यात आले तर काहींनी खासगी रुग्णालयात उपचार घेतले पोलादपूर ग्रामीण रुग्णालय उपचार करण्यात आलेले ग्रामस्थ विष्णू नारायण हरी दगडू कदम ज्ञानोबा धोंडीराम आमले यांच्यावर ग्रामीण रुग्णालयात उपचार सुरू असून त्यांची प्रकृती स्टेबल असल्याचं रुग्णालयाकडून सांगण्यात आलं तर रामचंद्र करमजी कदम यांच्यावर उपचार करून घरी सोडण्यात आलं तर रामचंद्र तुकाराम कराडकर यांची प्रकृती खालावल्यानं त्यांना अधिक उपचारासाठी माणगाव येथे हलविण्यात आले मी जेव्हा चालू केली ना त्या घरच्या साईडला एक झाड होतं त्या झाडाला वर ते मास्के असल्यामुळं ते आगीचा धूर लागल्यामुळं ला ला। ते सगळं उठलं लो किती लोकांना झालं लोकांना म्हणजे दहा प सगळ्यांनाच चावल्या होते लोकांना पण सात आठ दहा लोकांना जास्त करून चावल्या मग ते मोहळ तिथंच थांबलं का तुम्ही लोक आम्ही ते पळत सुटलो घरी पण ते पळायला लागलं तर आणखी जास्त अंगावर चावळ त्यामुळे एकदम तोंड एकदम धाकून गेलो होतो त्या मास्क पाठीमागं लागलो होतो घरा पण पाठीमाग घरा पण